नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 4470, जास्तीत जास्त दर 4511 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 11,007 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4678 आणि सर्वसाधारण दर 4580 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4250, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 360 क्विंटल, कमीत कमी दर 4155, जास्तीत जास्त दर 4415 आणि सर्वसाधारण दर 4285 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3480 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4399 आणि सर्वसाधारण दर 4274 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 602 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4363 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 2799 क्विंटल, कमीत कमी दर 4090, जास्तीत जास्त दर 4395 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 11,007 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 3480 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 3000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2799 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक 2500 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 15 मार्च 2024ला एकूण आवक होती 21,789 क्विंटल आणि आज दिनांक 18 मार्च 2024ला एकूण आवक आहे 33,282 क्विंटल, म्हणजे इथे 7,322 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 15 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा होता 4616 रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक 18 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4580 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 36 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.